नमस्कार. उन्हाळ्यात थंडगार आईस्क्रीम खायला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं आणि तोही आपण घरी केलेला असेल तर त्याची चवही दुप्पट होते. तर आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा आईस्क्रीम, तेही कोणतेही प्रिझर्वेटिव्ह, स्टॅबिलायझर न वापरता 3 वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये बघणार आहोत. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम मी एका पॅनमध्ये कच्चं म्हशीचं 1 कप दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव कप इतकी साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर एका वाटीमध्ये मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि 2 टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये मी थंड दूध घालून ते एकजीव मिश्रण करत आहे. गुठळ्या राहता कामा नयेत, इतकं छान चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यातल्या सर्व गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत. थोडं घट्ट वाटतंय, अजून थोडं मी दूध ओतते. हे दूध गरम नाही आहे, आपलं नॉर्मल टेम्परेचरचं आहे. आता गॅसवरच्या दुधामध्ये हे सर्व मिश्रण आपण घालून चमच्याने ढवळून घेऊया. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला या दाटसरपणा आलेला आहे, छान क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. इतपत कन्सिस्टन्सी पाहिजे. इथे मी 1 कप विपिंग क्रीम घेतलेली आहे, जी आपण केकच्या आयसिंगसाठी वापरतो. ही क्रीम एकदम थंड आहे. विपिंग क्रीम फ्रीझरमधून आपण 1-2 तास खालच्या कप्प्यामध्ये काढून ठेवायची. त्याच्यामधले आईस क्रिस्टल्स पूर्ण मेल्ट झाले पाहिजेत. अशा प्रकारे थंड अशी क्रीम मी घेतलेली आहे. आता ही इलेक्ट्रिक बीटरच्या साहाय्याने मी बीट करते. तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर नसेल तर हँड विस्करसुद्धा वापरू शकता, पण त्याने थोडा जास्त वेळ लागेल. 2-3 मिनिटातच आपली क्रीम छान बीट होते. आता हे बीट करताना आपण जी केकसाठी करतो त्याच्यापेक्षा थोडी कमी बीट करायची आहे, एकदम घट्ट करायची नाही आहे. आयसिंगसाठी आपण घट्ट करतो केकसाठी, तर ही आईस्क्रीमसाठी बनवताना थोडीशी पातळच ठेवायची आहे. त्याच्यामध्ये सॉफ्ट पीक्स येईपर्यंत ही बीट करायची आहे. अगदी 4 ते 5 मिनिटातच आपलं हे काम होऊन जातं आहे इलेक्ट्रिक बीटर असल्यामुळे.
इतकं टेक्स्चर असायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी पाव कप इतकं कंडेन्स मिल्क घालत आहे. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर पुन्हा मी एकदा बीट करून घेते. आता यामध्ये मगाशी आपण जे मिश्रण केलेलं होतं कॉर्नफ्लोअर, दूध आणि मिल्क पावडरचं, हे मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे पूर्णपणे आणि ते मी गाळून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही गुठळ्या राहणार नाहीत आणि आईस्क्रीमचं टेक्स्चरही एकदम स्मूथ येईल. हे मिश्रण मी या क्रीममध्ये घालून पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घेत आहे. सर्व आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता हा आपला आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. या बेसपासून आपण आपल्याला हवा त्या फ्लेवरचा आईस्क्रीम बनवू शकतो. आज मी तुम्हाला 3 फ्लेवरचा आईस्क्रीम दाखवणार आहे. सर्वप्रथम मी बाउलमध्ये थोडासा त्यातला बेसिक आईस्क्रीम काढून घेतलेला आहे. या क्रीममध्ये मी 2-3 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालत आहे. आता क्रीमची क्वांटिटी कमी आहे म्हणून मी 2-3 ड्रॉपच घातला आहे. तुमची क्रीम जास्त असेल तर जास्त थोडासा व्हॅनिला इसेन्स घाला. आता हे सर्व एकजीव करून मी एका कंटेनरमध्ये काढून घेत आहे हे क्रीम. सर्व क्रीम मी एका कंटेनरमध्ये काढून घेत आहे आणि छान त्याला वरून स्पॅच्युलाने व्यवस्थित करून त्याच्यावरती बटर पेपर घालत आहे, जेणेकरून झाकणाला जे काही आईस क्रिस्टल्स जमा होतील ते आईस्क्रीमवर पडणार नाहीत आणि त्याचं टेक्स्चर एकदम मार्केटसारखं येईल. यासाठी मी बटर पेपर लावला आहे. तुम्ही प्लास्टिकची पिशवी लावली तरीही चालेल. आता पुन्हा दुसरं आईस्क्रीम तयार करण्यासाठी मी पुन्हा बेसिक आईस्क्रीममधला थोडासा पोर्शन घेतलेला आहे. यामध्ये मी पिस्ता क्रश माझ्याकडे होता केकसाठी आणलेला, तो मी वापरत आहे. 2 चमचे इतका मी पिस्ता क्रश वापरला आहे. तर हा सर्व त्या क्रीममध्ये एकजीव करून घेऊया. या स्टेपला तुम्ही थोडासा ग्रीन कलर घातला तरी चालेल. माझ्याकडे होता पण मी घातला नाही, कारण की लहान मुलं घरी खाणार, त्यामुळे मी नाही घातला. तर क्रश घालूनही छान आईस्क्रीम तयार झालेला आहे पिस्त्याचा. स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण वरून त्याला सपाट करूया आणि वरती मी गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घालते आहे. तुम्ही क्रीममध्ये मिक्स केले तरीही चालतील. यालाही आपण वरून बटर पेपर लावूया आणि झाकण लावून पॅक करून ठेवूया. हे सर्व आईस्क्रीम आपल्याला रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. आता तिसरा आईस्क्रीमकडे वळूया. तिसरा आईस्क्रीम मी रोज फ्लेवरचा करत आहे. माझ्याकडे रोज सिरप होतं तर मी थोडंसं एक चमचा रोज सिरप घातलेला आहे आणि हे सर्व त्या क्रीममध्ये मिक्स करून पुन्हा कंटेनरमध्ये घालत आहे. सर्व मिश्रण मी या कंटेनरमध्ये घालून यालासुद्धा मी वरून बटर पेपर लावून फ्रीझरमध्ये 7 ते 8 तास सेट करण्यासाठी ठेवत आहे.
आता 7-8 तास झालेले आहेत. आपण आईस्क्रीमचं टेक्स्चर बघा, अगदी मार्केटसारखं वाटत आहे. हा रोज फ्लेवरचा आईस्क्रीम केलेला आहे आपण. त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम क्रीमी स्मूथ असं टेक्स्चर आहे. अगदी मार्केटसारखा झाला होता आईस्क्रीम. इथे व्हॅनिला फ्लेवरचा आईस्क्रीम आहे, याचंही टेक्स्चर तुम्ही बघू शकता. हा सुद्धा अगदी स्मूथ आणि अगदी बाजारसारखा झालेला आहे. आणि हा लास्ट पिस्त्याचा आईस्क्रीम आहे, हा सुद्धा मी तुम्हाला स्कूप करून दाखवते. इथे माझ्याकडे स्कूपर नाही आहे, मी पळीचा वापर करते. तर हा एक चांगला ऑप्शन आहे आपल्यासाठी. अशा प्रकारे आपण व्हॅनिला, पिस्ता आणि रोज फ्लेवरचा आईस्क्रीम बनवलेले आहे. रोज फ्लेवरचा आईस्क्रीम थोडासा मेल्ट झालेला आहे, कारण दोन मुलांचा अडथळा असल्यामुळे व्हिडिओ शूटिंग करून फोटो काढेपर्यंत तो थोडासा मेल्ट झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.